श्री गणेशाय नमः. आज मी तुम्हाला गुरुचरित्रातील 10व्या अध्यायाची माहिती सांगत आहे. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धांचे वचन नामधारक विनवी जाण, कुरवपुरीचे महिमान केवी जाहले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले. विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी गुरुमहिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियेसी. राहिले आपण गुप्तवेशी तया कुरुक्षेत्रात. पाहे पा भार्गव राम देखा अद्यापवरी भूमिका. अवतार जाहले अनेका त्याचेनि एकी अनेक. सर्वांठायी वास आपण मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी. शाप देत दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवणा न कळे पार. निधान तीर्थ कुरवपूर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्रीगुरु वसावयाची स्थाने कामधेनू असे जाणा. श्रीपादवल्लभ स्थान महिमा वर्णावया अनुपमा. अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणावे असावे धीर. तरीच उतरीजे पैलपार इह परत्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुज सांगेन ऐक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम करुनी उदर भरीत. प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी. नवस केला अतिगहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदिम आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करुनी मानसी निघाला द्विजवर उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठायी जाय देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे लाभ झाला एका परमानंद प्रवर्तला. लय लावूनी श्रीपादचरणी यात्रेसी निघाला ते क्षणी. वेचावया ब्राह्मण संत पर्णी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर कापट्य वेषे सत्वर तेवी सांगतसे निघाले. दोन तीन दिवसांवरी तस्कर असती संगीकारी. एके दिवसी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी श्रीपादवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी शिर छेदुनिया परियेसी द्रव्य घेतले सकलिक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी पातला त्वरित वेषधारी जटामंडित भस्मांकित त्रिशूळ खट्वांग घेऊन हाती उभा ठेला तस्करापुढती. वधिता झाला तयांप्रती त्रिशूळ करोनी तात्काळ समस्त तस्करा मारितो. एक तस्कर येऊन विनविता, कृपाळुवा जगन्नाथा, निरपराधी आपण असे. नेणे याते वधितील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जाणसी मने विश्वाची मनवासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्या ते बोलाविती. हाती घेऊनिया विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव जाहला तत्काळा. ऐक वत्सा एकचित्ते. इतुके वर्तता परियेसी उदय झाला दिनकरासी. श्रीपाद जाहले गुप्तेसी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलेसी. कवणे वधिले तस्करासी म्हणोनी पुसे तयावेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी. जाहले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरोनी बैसविले स्वहस्ते. विभूती लावूनी मग तू ते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य झाला तत्काळी. न कळे कवण मुनिबळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी. तुझी भक्ती निर्धारी म्हणोनी आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नानापरी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपादुकांची. ऐसे अनंत भक्तजन मिळून सेविती श्रीपादचरण. कुरवपूर प्रख्यात जाण अपार महिमा. सिद्ध म्हणे नामधारकांसी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद याच कुरवपुरासी अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याची गुणे. म्हणती अनंतरूप नारायण परिपूर्ण सर्वांठायी. ऐसा श्रीपाद वल्लभमूर्ती लौकिकी प्रकटली खाती. झाला अवतार पुढते नृसिंह सरस्वती विख्यात. म्हणोनी सरस्वती गंगाधरू सांगता कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे भक्तसंकटहरणनाम दशमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.
अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा, लागे सिद्धाचिया चरणा, करसंपुट जोडोनिया, जाणा विनवितैस परियेसा. जय जया जे सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सांगितले ज्ञान प्रकाशोनी, परसोनी मना सुख जाहले. गुरुचरित्र कथामृत, सेविता तृष्णा अधिक होत, शमन करणार समर्थ, तूचि एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू, सांगितले तुम्ही विस्तारून, तृप्त नव्हे माझे मनु, आणिक अपेक्षा होतसे. क्षुधेने पडिले ढोर, जैसे प्रावे तृण बिडार, त्याते होय मनोहर, न वचे तेथोनी परियेसा. एखादा न देखे तक्र स्वप्नी, त्यासी मिळे क्षीरभरणी, नव्हे साचे मन धणी, केवी सोडितो ठावो. तैसा आपण स्वल्पज्ञानी, नेणत होतो गुरुनिर्वाणी, अविद्या माया वेष्टोनी, कष्टत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर रजनीसी, ज्योतिस्वरूप तूचि होसी, प्रकाश केला गा आम्हासी. निजस्वरूप श्रीगुरूचे, तुवा केले उपकारासी, उत्तीर्ण काय होऊ सरसी, कल्पवृक्ष दिल्हियासी. प्रत्युपकार काय द्यावा, एखादा देता चिंतामणी, त्यासी उपकार काय धरणी, नाही दिले न ऐको कानी, कृपामूर्ती सिद्धराया. ऐशा तवोपकारासी, उत्तीर्ण व्हावे वंशोवंशी, म्हणोनी लागतसे चरणांसी, एकभावे करोनिया. स्वामी निरोपिले धर्मार्थ, अधिक झाले मज स्वार्थ, उपजला मज परमार्थ, गुरुभजनी निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती, माधव सरस्वतीस दीक्षा देती, पुढे काय वर्तली स्थिती, ते आम्हाप्रती विस्तारिजे. ऐकोनी शिष्यांचे वचन, सिद्धमुनी संतोषून, मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती त्यावेळी. धन्य शिष्या सगुण, तुज लाधले गुरुचरण, संसार तारक भरवाण, तूच एक परियेसा. त्वा ओळखले गुरुसोय, म्हणून बोलती गुरुराय, संतोष होतो आनंदमय, तव प्रश्न ऐकोनिया. सांगेन एक एक चित्ते, चरित्र गुरुचे विख्याते, उपदेशोनी माधवाते, होते तेथे क्वचित काळ, असता तेथे वर्तमानी, प्रख्यात झाला महिमा सगुणी, शिष्य झाले अपार मुनी, मुख्य माधव सरस्वती. त्या शिष्यांची नामे सांगता, विस्तारेल बहुत कथा, प्रख्यात नामे असती सात, सांगतो एक एक चित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, पाचवा होता आणिक यती, सदानंद सरस्वती, देगा ज्ञानज्योती सरस्वती, एक सातवा सिद्ध आपण एका अपार होते. शिष्य आणिक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत गुरु लंघित दक्षिणपंथ, समस्त क्षेत्रे पावन करीता, आले करंज नगरासी. भेटी झाली जनक जननी, येऊनी लागती चरणी, चतुर्वर्ग भ्राती भगिनी, समस्त भेटती स्वामिया. देखोनी गुरुमूर्तीसी, नगरलोक अत्यंत हर्षी, आले सकळ भेटासी, पूजा करीती परोपरी. घरोघरी श्रीगुरूसी, पाचारिती भिक्षेसी, आले स्वरूप भोवसी, घरोघरी गेली समस्त विस्मय करीती. अवतार विष्णू हा निश्चिती. वेषधारी दिसे यती. परमपुरुष होय जाणा. ते नर जे बोलती ते जाती नरका प्रती. कार्याकारण अवतार होती. ब्रह्मा विष्णू महेश. जननी जनक येणे रीती. पूजा करीती भावभक्ती. श्रीगुरु झाले श्रीपाद यती. झाली स्मृती जननीसी. जननी देखोनी तये माता ठेवी चरणकमळी. सत्यसंकल्प चंद्रमौळी. प्रदोष पूजा फळा आली पै. तीस सांगे तये वेळी. पूर्वजन्म चरित सकळी. विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले. त्या श्रीपाद ईश्वराची पूजा केली मनोवाची. प्रसिद्ध झाले जन्मे सकळ केले परियेसा. म्हणून नमिती दोघे चरणी. विनवितात करुणा वचनी. श्रीगुरु उद्धरावे या भवारणी. जगन्नाथा यतिराया. श्रीगुरु म्हणित तयांसी. एखाद काळी परियेसी. पुत्र होईल संन्यासी. उद्धरतील कुळे 42. त्यासी शाश्वत ब्रह्मलोक. अचळ पद असे एक. त्याचे कुळी उपजता देख. ब्रह्मपद शाश्वत त्यासी पै. यमाची दुःखे भयभीत. नव्हे त्याचे संततीत. पूर्वज जरी नारकी असत. त्यास शाश्वत ब्रह्मलोक. त्या कारणे आम्हासी देखा. घेतला आश्रम विशेषा. तुम्हा नाही यमाची शंका. ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगोनी त्यांसी. आश्वासिती बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्ये नांदती. त्या पुत्रा तुम्ही धनी. पाहाल सुखे नयनी. पावाल क्षेत्र काशीभुवनी. अंतकाळी परियेसा. मुक्तिस्थान काशीपुर. प्रख्यात असे वेदशास्त्र. न करी चिंता अणुमात्र. म्हणून सांगती तये त्याची कन्या असे एक. नाम रत्नाई निशंक. श्रीगुरु ते नमोनी एक. विनवितसे परियेसा. विनवितैसे परोपरी. स्वामी माते तारी तारी. बुडते मी भवसागरी. संसार माया वेष्टोनिया. निर्लेप करी मजसी. मग मी जाईन तपासी. ऐकोनिया वचनासी. गुरु निरोपिती तेणेची वरवी मोक्ष पूर्वी. पावेल स्थान न धरावी अन्य वृत्ती. वेणे या भवार्णवासी. कडेपती परियेसी. जैसे जैसे पाहावयासी. तैसे होय परियेसा. उतरावया पहिले पार. मनी ठेवी निर्धार. भजावा पूर्ण विश्वास. त्यासी होय उद्धार गती. वेद पुराणे वाणीती. अंतरी न करी खंती. तुझ गती होईल. ऐकोनी गुरुचे वचन. विनवितसे कर जोडून. गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान. विनवितसे अवधारा. जाणतसे भविष्य भूत. कैसे माते उपदेशित. माझे प्रारब्ध कवण गत. विस्तारावे मजपुढे. श्रीगुरु म्हणती तैसी. तव वासना असे तपासी. संचित आपुले असे भोगणे असे परियेसी. पूर्वजन्मी परियेसी. चरणी लादिले धेनुसी. शेजारी स्त्रीपुरुषांसी. विरोध लाविला कलह पै. त्या दोषास्तव देखा. तुझ बाधा असे अनेका. काळी लादिली देणे एका. सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्रीपुरुषांसी. तव पुरुष होईल तापसी. तू ते त्यातील भरवसी. अर्जित तव ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत. श्रीगुरु चरणांवरी लोळत. उद्धरी गुरुनाथ त्वरित. म्हणून चरणी लागले. श्रीगुरु म्हणते ऐक बाळे. क्वचित काळे चाल भले. अपरवय होता काळे. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अखेर. भोगुनी शुद्ध देह. मोग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाणा. भेटी होईल माझी पूर्ण. तव पाप होईल दहन. सांगेन ऐक क्षेत्र पा. भीमातीर दक्षिण देश.
तेथे तीर्थ पापविनाश जाय तेथे भरवसे अवस्था तुझ घडलियावरी. या भूमंडळी विख्यात असे तीर्थ अति समर्थ गंधर्वपुर प्रख्यात अमरजा संगम प्रसिद्ध. ऐसे सांगून तिसी गुरु निघाले दक्षिण दिशी. त्र्यंबक नाम क्षेत्रासी आले गौतमी उद्धव तेथे. शिष्यासह गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थ महिमा असे ख्याती पुराणात परियेसा. तीर्थ महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. संक्षेप सांगेन आता ते परियेसी. त्या गौतमीचा महिमा सांगता अपार कथा. बहिरार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त. जटामुकुटी सर्वेश्वर रहितसे निरंतर. म्हणून सकळ ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेखा. व्रीही पेरिले वृत्ती एका अनुष्ठान स्थानाजवळी. पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी. ऐसे त्याचे मंत्र प्रबळी महातपस्वी पुण्यपुरुष. समस्त ऋषी मिळोनी विचार करीती आपुले मनी. गौतम ऋषी महाज्ञानी मुख्य दास ईश्वरा. त्यासी घालिता साकडे गंगा आणील आमुचेकडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा आणुनी भूमंडळी. श्लोक. या गतिर्योगयुक्तानां मुनीनामूर्ध्वरेतसाम्. सहा गती सर्व जंतूंना गौतमी तीरवासिनां. टीका. ऊर्ध्वरेत मुनीश्वरांची कोटी वर्षे तपस्व्यांची जे गती होय परियेसी ती गती गौतमी तीरस तथा. या कारणे गौतमी तीसी आणावे यत्ने भूमंडळासी. साकडे घालावे गौतमासी गंगा आणिता आम्हा लाभ. म्हणून रचिली माया एक दुर्वेची गाय संवत्सक करोनी पाठविली एक गौतमी व्रीही भक्षणार्थ. ऋषी होता अनुष्ठानी देखता धेनू नयनी निवाराया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले तेची दुर्वार झाले शस्त्र धेनूसी लागले जैसे वज्रास. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळोनी सर्व ऋषीजन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी जाण याविण तुझ नाही शुद्धी. त्या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्रवर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर मग माणतसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा मज प्रसन्न झाला दातारा. उद्धाराव्या चराचरा गंगा द्यावी भूमंडळी. गौतमाचे विनंतीसी निरोप दिधला गंगेसी. घेऊनी आले भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्यांचे. ऐसी गंगा भागीरथी कोणा वर्णवे सामर्थी. याची कारणे गुरुमूर्ती आले एक नारळ. ऐसी गौतमी तटाक यात्रा श्रीगुरु आचरिता पवित्रा. पुढे लोकानुग्रह मात्रा आपण हिंडती परियेसा. तटाक यात्रा घेता देखा आले श्रीगुरु मंजरिका. तेथे होता मुनी एका विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नृसिंहमूर्त परियेसी. देखता झाला श्रीगुरूसी मानसमूर्ती जैसी देखा. नमिता झाला श्रीगुरूसी स्तोत्र करी भोवसी. विस्मित होऊन मानसी अतिभक्ती करोनिया. श्लोक. या दिव्य पादद्वयमेव लक्षितं दैवैर्न दृष्टं तद्वीप समीपे यदुत्तरे तीरनिवासमान लक्ष्मी समीपे निविसीदितम्. अत्यंत मार्गस्थिती मार्गस्वरूप योगैरधिगम्यं तत्त्वतः. मार्गं च मार्गं विचिन्वो मार्गोदये माधवदर्शन. ऐसे गुरूंचे स्वरूप देखोनी तयासी सुख अमुक आश्वासुनी निजरूपे दाविते झाले परियेसा. श्रीगुरु स्वरूप देखोनी संतुष्ट झाला तो मुनी विनवितसे कर जोडुनी नाना परी स्तुती केली. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. लोका दिसतोसी नरू परमपुरुष जगन्नाथा. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हासी दर्शन देऊनी चरणांचे. ऐसी परी श्रीगुरूसी स्तुती करीतो तापसी संतोषून अतिहर्षी आशीर्वादित म्हणती श्रीगुरु त्यासी सिद्ध झाली तव मंत्रासी. तव सद्गती भरवसी ब्रह्मलोकी होय. नित्य पूजा तुझी मानसी कैसी नृसिंह आशविलो परियेसी. न घेई संशय मनात. ऐसे सांगोनी त्यासी श्रीगुरु निघाले परियेसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगातीर महाजल्या. श्रीगुरु समस्त शिष्यांस स्नान घेत गंगेत आला विप्र त्यास्थळी. कुक्षिव्यथा असे भूत तटाके असे लोळत. उदरव्यथा अत्यंत त्यजू पाहे प्राण पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीत उपवासासी. भोजन केलिया दुःखे ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी यासी असे वैर जेविता प्राण त्यजू पाहे. पक्ष मासा भोजन करी परमव्यथा ते त्याचे उदरी. ऐसे किती दिवसवरी कष्ट तो पूर्वदिनी त्या रामी असे सण महानवमी जेविला मिष्टान्ने नेमी. मास एक पारणे केले भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत गंगातीरी असे प्राण त्वरित तजू पाहे. दुःख करी द्विजा अपार म्हणे गंगेत तजनसे नको आता हा संसार. पापरूप वर्ततो अन्न प्राण अन्न जीवन कोण असे अन्नाविण अन्नवैरी झाले जाण मरण बरवे आता मज. मनी निर्धार करोनी गंगाप्रवेश करतो म्हणूनी पोटी उपोषण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौर उपजोनी आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. न करी पुण्य इह जन्मांत जन्मांतरी पूर्वशत पुण्यफळे नसे दिसत मग कष्ट भोगीतसे. ग्राम हरिले ब्राह्मणाचे किंवा धेनू कपिलेचे घात केलिया विश्वासियाचे मग हे कष्ट भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वराची केला असे निंदा गुरुची अवज्ञा केला माता पित्यांची मग हे कष्ट भोगितो. अवथा मारिले पशुसी अग्नी घातिला रानासी वेगळे सांडूनी जनक जननीसी स्त्रियेसहित वेगळा अथवा पूर्वजन्मी आपण केले असे द्विजाधिक कारण. अतिथी आलिया न घाली अन्न वैश्वदिव्य समयासी माता पिता त्यजोनिया होती सुखे जेवोनिया पूर्वजन्मपासोनिया मग हे कष्ट भोगितो. ऐशी पापे आठवीत विप्र जातो गंगेत तव देखिती गुरुनाथ. म्हणती बोलवा ब्राह्मणासी आणा आणा हो तयासी आत्महत्या महादोषी प्राण त्यजितो का सुखेसी पुसो कोण कवणाचा. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी द्विजवरा ते काढोनी आणिला श्रीगुरु अनाथासी कल्पतरू दुःखितांसी कृपासागरू पुसतसे श्रीगुरु तया विप्रवरासी. श्रीगुरु म्हणती तयासी प्राण काय त्यजू कासी आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे ऐका यतिराया काय कराल उपजोनिया जन्म वाया. भूमिभार झालो मासापेक्षा भोजन करतो उदर व्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो. काय सांगावे स्वामी आपणासी अन्नवैरी असता केवी वाचावे गुरुनाथा. शरीर अन्नमय तत्वता केवी वाचू जगद्गुरु. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियेसी औषध असे आम्हापासी क्षण एक सांगो तुजतो संशय धरी आपुले मनी भिवू नको अंतःकरणी व्याधी गेली पळोनी भोजन करी पोटभरी. श्री गुरुवचन ऐकोनी आनंद झाला अंतःकरणी. माथा ठेवून श्रीगुरुचरणी नमन केली तयावेळी इतुके अवसरी त्या धर्माचा अधिकारी विप्र एका अवतारी आला स्नाना गंगेसी तव देखिले गुरुसी येऊनी लागला चरणांसी नमन केले भक्तीसी मनोवाक्य आश्वासिती तैवेळी अस्ति पुस्ती स्तवमाळी कवण नाम कवण स्थळी वास म्हणती तयासी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपुले कौंडिण्य आपस्तंब शाखा असे नाम सायंदेव वास कंचित राहतसे. आलो उदयपुरती असे सेवा करतो यवनाची अधिकारपणे या ग्रामी असो संवत्सर एक स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तव दर्शन मात्रे तारक विश्वासी दर्शन दिले आम्हासी कृतार्थ झालो भरवसी. जन्मांतरीचे दोष गेले तवानुग्रहा उभयजासी तरतिले भोवार्णवासी अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिले स्वामी.
कल्पतरूची ऐसी ख्याती दैन्या वेगळ्या करी जाण. तैसे नव्हे तुमचे गुण पापताप दैन्य हरण. देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फळ पावला. ऐशी स्तुती करुनी पुनरपि लागे श्रीगुरुचरणी. जगद्गुरु आश्वासुनी निरोप देती तयवेळी. श्रीगुरु म्हणती त्यासी आमुचे वाक्य परियेसे. जठरव्यथा या विप्रासी प्राणत्याग करिता उपशमन त्या व्याधीसी. सांगू औषध तुम्हासी नेऊनी आपले मंदिरासी. भोजन करवे मिष्टान्न अन्न जेविता याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा. घेऊन जावे त्वरिता. क्षुधाक्रांत विप्रासी ऐकून श्रीगुरूंचे वचन विनवितेसे कर जोडून प्राणत्याग करिता भोजन. ऐसी व्यथा जेविला काल मासे एक त्याने प्याने तजेक अन्न देता आम्हासी देख घडेल हत्या त्वरित पै. श्रीगुरु म्हणती सायन देवांसी आम्ही औषध देतो त्यासी. अपूपादी माशान्नासी क्षीरमिश्रित परमान्न अन्न जेविते त्वरिता व्याधी जाईल परियेसी. संशय न धरिता मानसी त्वरित गृहासी नेई वेगळे. अंगीकारुनी तयेवेळी माथा ठेवी चरण विनवतेसे करुणा बहाळी. यावे स्वामी भिक्षेसी. अंगीकारुनी श्रीगुरुनाथ निरोप देती होगा त्वरित. सिद्ध म्हणे ऐक मात नामधारक शिष्योत्तमा आम्ही होतो त्याचे वेळी समस्त शिष्य सकळी. जठर व्यथेचा विप्रजवळी श्रीगुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा करीती परोपरी. पतिव्रता त्याची नारी जाखाई मुनी जे परियेसा ती पूजिती गुरुसी षोडोपचारे परियेसी. तेणेची रीती जे आम्हासी. शिष्या सकळी वंदिले. गुरुपूजेचे विधान विचित्र केले अतिगहन. मंडळ केले रक्तवर्ण एकाएकासी पृथक देख. पद्म रोचोनी अष्टदळी नानापरी रंगमाळी पंचवर्ण विचित्र कळी रचिले तेथे परियेसा. संकल्पोनी विधीसी नमन केले साष्टांगे माथा ठेवून चरण्यासी पादही सर्व अष्टांगे. चित्रासन गुरुसी येण्याची परी सकळिकांसी मंडळ चर्च विधीसी करीती गंधाचे पुष्प षोडोपचारे विधीसी पंचमृतादी परियेसी. रुद्रमंत्र चरण स्थापिले तयेवेळी. श्रीगुरुचरणी अतिहर्षी पूजा करीती षोडशी. तया विप्रा पत्न्या कैसी चरणतीर्थ धरिता झाला. तया चरणतीर्थाची पूजा करीती भक्तीसी गीतवाद्य आनंदेसी करीतो आरती निरंजन. अनुक्रमे श्रीगुरु पूजा करिता झाला तो द्विज. पुनरपि षोडोपचारे पूजा करी भक्तीने अक्षयवाणी आरती श्रीगुरु ओवाळीती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमस्कारी प्रीती करी हरिपती पूजा करी उभय वेगळे. ऐशा परी श्रीगुरुसी पूजा केली परियेसी. येणे विधी शिष्यांसी समस्तांसी वदिले. संतोषने श्रीगुरुमूर्ती अतिहर्षी वर देती तव संतती होईल याती. गुरुभक्ती वंशोवंशी तू जाणसी गुरुस अभिवृद्धी वंशास पुत्र पौत्रा हर्ष गुरुभक्तीने घडे. ऐसे बोलून द्विजासी आश्वासिती अतिहर्षी नमन करोनी श्रीगुरुसी ठाय घातले द्विज. त्यावेळी नाना परींची पक्वाने अपूपादी माशान्ने अष्टविध परमान्ने शर्करासहित निवेदिले. शाकपाक नाना परी वाढताती सविस्तरी भोजन करी प्रीती करी श्रीगुरु परियेसा. उदरव्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्णे व्याधी गेली तत्क्षणे. श्रीगुरूचे कृपादृष्टी परीस लागता लोहासी सुवर्ण होय परियेसी. दर्शन होता श्री व्याधी कैची सांग मज. उदय होता दिनकरासी संहार होय अंधकारासी. गुरुकृपा होय ज्यासी दैन्य कैचे तया घरी. ऐसे भोजन केले शिष्यांसहित. आनंद झाला तेथे बहुत. विस्मय करी सकळ जन. अभिनव करिता सकळ जन. द्विजासी होते वैरी अन्न. औषध झाले तेची जाण. व्याधी गेली निघोनी. सिद्ध म्हणे नामधारकासी. गुरुकृपा होय ज्यासी. जन्मांतरीचे दोष जाती. व्याधी कैसी त्याचे देही. गंगाधराचा नंदनू सरस्वतीस सांगे विस्तारून. करू चित्र कामधेनू ऐका श्रोते एकचिते. जे ऐकती भक्ती धरून. व्याधी नसती तया स्थानी. अखिल सौख्य होय त्या क्षणी. सत्य सत्य ते वाचा. इति श्री गुरुचरित्रामृत. गुरुचरित्र वर्णने ब्राह्मण व्याधी निसोनी. द्वैत चुकी केलासी गुणे. इति श्री गुरुचरित्र पसी नुसते सिद्ध नामक धर्मा विप्रोदर व्याधी निसन नाम. श्री गुरु दत्तात्रय मस्तु. श्री गुरुदेव दत्त. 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 आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा ही नम्र विनंती.